समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज परिसरातील शेतकऱ्यांची खते, बी बियाणे आणि अत्याधुनिक अवजारे यांची चांगली सोय व्हावी या उद्देशानं नायकाची वाडी येथील सुपुत्र सुधाकर एकनाथ जाधव यांनी वडूज येथे काही वर्षांपूर्वी किसान ट्रेडर्स नावाची फर्म सुरू केली. आता हे भव्य दालन कुरोली फाट्यावरील मुख्य चौकामध्ये सुरू झालं आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर या दालनाचा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपचे माजी जिल्हा सरचिटणीस चंद्रकांत काळे, खटाव तालुका सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अंकुशराव दबडे, ठाणे महानगरपालिकेचे निवृत्त अधिकारी संजय जाधव यांनी शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य नंदुभैया गोडसे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, शिक्षक बँकेचे संचालक नवनाथ जाधव, शिवराज ज्वेलर्सचे मालक युवराज जाधव, वैजनाथ किडले, जनार्दन जाधव धकटवाडी आदीसह मान्यवर तसेच महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
मी सुधाकर जाधव. प्रथम माझे मित्र धना क्षीरसागर तसेच येरळा न्यूजचे शरद कदम माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या या दुकानाला आवर्जून भेट दिल्याबद्दल मी आपणाचे प्रथम मनापासून आभार मानत आहे. मी गेली 4 वर्षापासून किसान इलेक्ट्रिक्स अँड ॲग्रोसेल्स या नावाने शेतकऱ्याला लागणाऱ्या सर्व शेतीपूरक वस्तूंचा पुरवठा करण्याचे दालन उभं केलेलं आहे व त्या दालनाचं आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर स्थलांतर केले आहे. कुरोली चौक, बँक ऑफ महाराष्ट्र शेजारी हे दुकान सुरू केलेलं आहे. तरी या दुकानात सर्व शेतकरी बांधवांनी भेट दिलेली आहे. तसेच या दुकानामध्ये माझ्याकडून शेतकऱ्यांना कमीत कमी नफ्यामध्ये चांगले चांगले दर्जेदार वस्तू देण्याचं काम मी करणार आहे. शेतकऱ्याला लागणाऱ्या सर्व वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत. जसे दूध काढायची मशीन असेल, कडबाकुट्टी असेल, तसेच शेतीला लागणाऱ्या सर्व पाईप्स, मोटर, इंधन विहिरीवरच्या मोटरी, सर्व लागणारे सामान, मुरगाचे भोत असतील, तसेच सर्व एका छताखाली सर्व होलसेल दरात बारदान मिळेल. तसेच माझ्या या दुकानाला चे सकाळी दुकानाचे उद्घाटन आमचे ज्येष्ठ मित्र चंद्रकांत काळे यांनी श्रीफळ वाढवून केले आहे. तसेच या दुकानास माजी जिल्हा परिषद सदस्य बंडा गोडसर यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. तसेच आमचे LICचे मित्र अंकुश दवडे साहेब यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिलेली आहे. तसेच आमचे मित्र JD Jadhav, तसेच संजय मेजर नायकाचीवाडीचे, असे अनेक मान्यवरांनी आमच्या या दुकानास भेट दिली आहे. त्या सर्वांचं तसेच शेतकऱ्यांचं, सर्व येणाऱ्या सर्व शेतकरी कुटुंबातील सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
आज या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपल्या वडूजच्या शेजारचे नायकाची वाडी तिथले उद्योजक वडूजमध्ये बरेच वर्ष ते काम करतात. उद्योग व्यवसायामध्ये त्यांचं म्हणजे फार मोठं योगदान आहे. नुसतं वडूजच नाही, वडूज परिसर, खटाव, माण तालुका, जवळजवळ ह्या म्हणजे 4-5 तालुक्यामध्ये त्यांचं दुसरंही काम आहे. आता त्यांनी जे सांगितलं ते दुकानचं झालं, पण त्याचबरोबर ते कांद्याचा व्यापार आहे, बटाट्याचा व्यापार आहे, म्हणजे अनेक क्षेत्रात ते काम करतात आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. आणि आत्तासुद्धा आता त्यांनी फक्त जागा म्हणजे चेंज केलेली आहे, ते आणखी नव्या उमदीनं इथून पुढे सुद्धा काम करतील. आमच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती आमचे मित्र सुधाकर जाधव यांनी त्यांच्या हा व्यवसायाचा दालनाची जागा बदललेली आहे. पहिल्यापासून मी त्यांचं यासाठी अभिनंदन करतो की बाबा एक शेतकऱ्याचा मुलगा असून नुसत्या शेतीवरती अवलंबून न राहता शेतीबरोबर आपण उद्योग व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये, दुकानदारीमध्ये अशा पद्धतीनं आपण डेव्हलपमेंट केले पाहिजे. ह्या कुटुंबानं हा वसा, म्हणजे यांच्या अगोदर यांच्या चुलत्यांचं दुकान होतं, म्हणजे मी त्यांचं कौतुक करायचो. म्हणजे ही आपली शेतकऱ्याची माणसं व्यापारामध्ये येत आहेत, म्हणजे ते नुसत्या शेतीमध्ये डेव्हलप न होता व्यापारातनं डेव्हलपमेंट करतायत. चंद्रकांत काळे सांगितलं तसं त्यांचं कांदा बटाट्याचा व्यापार असेल, इतर व्यापार असेल, उद्योग असेल, त्यांच्या चुलत्यांचं दुकान असेल, त्यांचं त्याच्या अगोदर त्यांनी सुरू केलेलं दुकान असेल, याचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे. हे त्यांनी शेतकऱ्यांना एका छताखाली सगळ्या गोष्टी मिळण्याचं एकमेव ठिकाण त्यांनी काढलेलं आहे. ही कौतुकास्पद बाब आहे. त्यांच्या या व्यवसायाला मी आमच्या बंडा गोडसे परिवाराकडून त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. अक्षय सगळ्यांना शुभेच्छा.
आणि अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आपले आमचे मित्र व्यवसाय बंधू सुधाकरराव जाधव नायकाचवाडीकर यांनी हे शेतकऱ्यासाठी एक नवीन दालन उभं केलेलं आहे. वास्तविक पाहता आता सगळ्यात मोठी इंडस्ट्रीज ही शेती इंडस्ट्रीज आहे आणि शेती इंडस्ट्रीमध्ये जेवढ्या म्हणून स्पर्धात्मक दुकानदारी येतील, जेवढ्या म्हणून स्पर्धात्मक व्यापार तयार होईल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना योग्य किमतीमध्ये योग्य क्वालिटीचा माल मिळेल अशा पद्धतीचं एक दुकान, एक दालन या ठिकाणी शेती मॉल म्हटलं तरी चालेल, हे चालू केलेलं आहे. त्यांना एवढंच सजेस्ट करावं असं वाटतं की आजच्या जगामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन गोष्टी ज्यांच्याकडे आहेत त्यांचा व्यवसाय हा अतिशय चांगला चालतो. त्या दोन्ही गोष्टी आपण मेंटेन कराव्यात, शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त विश्वास निर्माण करावा आणि शेतकऱ्यांना योग्य सुविधा द्याव्यात, त्या आपल्या दुकानदारीमुळं मिळतील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या या नवीन व्यवसायाला, नवीन स्थलांतरित जागेच्या व्यवसायाला खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या वतीने भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी सुधाकर एकनाथ जाधव हे माजी सैनिक सुभेदार यांचा एक चिरंजीव, सर्वसामान्य कुटुंबातून हा व्यावसायिक बनला आहे. व्यवसाय दुसऱ्या ठिकाणी चालू होता, परंतु काय कारणास्तव जागा फक्त शिफ्ट झालेली आहे. यांनी शेतकऱ्यांची सेवा या माध्यमातून विविध प्रकारचं साहित्य त्यांना उपलब्ध करून देण्याची संधी दिलेली आहे. या संधीकरता सर्व खटाव तालुक्यातील, माण तालुक्यातील ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी आपल्या गरजेच्या वस्तू अवश्य घेऊन जावं आणि लहान या शेतकऱ्याच्या मुलाला मोठं करावं, व्यापार क्षेत्रात त्याची वाढ व्हावी. आणि याबद्दल मी समस्त ग्रामस्थ नायकाचीवाडी यांच्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं सुधाकर जाधव यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.